राम राम मंडळी. मंडळी आज बनवायची आहे आपल्याला आयुर्वेदिक पेरूची भाजी. आणि मंडळी निसर्गामध्ये सर्वात सर्वश्रेष्ठ असणारी ही पेरूची भाजी आहे बरं का. तर मंडळी हे जे आपलं पेरू फळ आहे ना, कच्च्या पेरूमध्ये अठ्ठेचाळीस घटक आढळतात. आणि मंडळी ही पेरूची भाजी प्रथम आपलं काय काम करते, पेरूची जर भाजी बनवली तर आपलं पोट साफ होतं आणि कच्चा जर पेरू खाल्ला तर आपली भूक वाढते, बरोबर ना भाग्यश्री?
हो.
तर मंडळी मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमची तर अशी इच्छा आहे, पेरूमध्ये अठ्ठेचाळीस घटक असल्यामुळं आपण प्रत्येक भाजीमध्ये पेरू कापून टाकायलाच पाहिजे ना.
हो, आणि रोजचा दिवसाचा एक तरी पेरू खाल्ला पाहिजे बरं का. त्याने भूक वाढते, भूक लागते आपल्याला आणि आपलं पोट पण साफ राहतं आणि सगळं अन्न पचन आपण जे खाल्लेलं आहे ना ते आपल्याला पचन होतं.
हम्म. आणि भाग्यश्री, पेरूचं सगळ्यात जास्त महत्त्व आपली साखर कमी ठेवतो पेरू.
हो, साखर नियंत्रणात ठेवतो पेरू.
हा, आणि भरपूर डॉक्टरांचं असं सांगणं आहे भाग्यश्री, जे घटक असतात ना आपले वजन कमी करणारे, पेरूनी नित्यनियमाने आपलं वजन कमी होतं.
हो. हो, वजन लवकरात लवकर कमी होतं बरं का. रोजचा तुम्ही नित्यनियमाने जर एक पेरू खाल्ला ना किंवा भाजी खाजायची किंवा मीठ मिरची लावून जरी पेरू खाल्ला ना, तुम्ही रोज एक पेरू खा, तुमचं महिन्या महिन्यात म्हणजे महिन्यातच तुमचं वजन कमी होऊन जाईल.
हम्म. आणि साखर पण नियंत्रणात राहील,
हो, साखर तर पूर्ण अशी आपली नियंत्रणामध्ये राहते.
बरोबर आहे ना. तर मंडळी हा निसर्गाचा आणि आपल्या आयुर्वेदिक भाज्यांचा राजाच म्हणावं पेरू. आणि आजकाल भाग्यश्री पेरूच असं फळ असं आहे जे केमिकल विरहित राहिलेलं आहे.
हो,
कारण की डाळिंब असू द्या, सफरचंद असू द्या, भरपूर फवारे, भरपूर केमिकल. पण भाग्यश्री तुला पेरूविषयी काय वाटतं?
पेरू एकच नंबर फळ आहे.
त्याला कुठलंच औषध नाही, काही नाही,
हो, आणि पेरूच्या पानाचे पण भरपूर आयुर्वेदिक फायदे आहेत. भरपूर फायदे होतात आपल्याला ह्या पानाने पण. आपण जर हे पान चावून खाल्लं ना तर आपले दात आवळतात आणि पांढरे शुभ्र दात होतात, दात दुखत नाहीत, हिरड्या मजबूत होत्यात. त्याच्यामुळं पेरूचे पानं पण चावून खाल्ले पाहिजे दात दुखायला लागल्यास. आणि पेरू तर नित्यनियमाने दररोज खाल्ला पाहिजे.
बरोबर आहे. आणि भाग्यश्री तू हे असं सांगितलं नाही आपल्या प्रेक्षकांना, जर पेरूच्या काडीने मंडळी जर दात घासले ना, तुमचे दात कधीच किडणार नाही, बरोबर आहे का नाही?
हो हो
हम्म. तर मंडळी आपल्याला निसर्गाने इतकं काही दिलेलं आहे ना, समजा आपण ब्रशने दात घासतो ना तर भाग्यश्री आपल्या हिरड्या हे होत्यात ना, झिजत्यात.
हो.
पण पेरूची काडीने जर तुम्ही दात घासले तेवढ्या तुमच्या हिरड्या आवळतील, आणि पेरूचे पानं जर चवून खाल्ले तेवढं तुमचं शरीर व्यवस्थित राहील. भाग्यश्री, पण मी जे शेतातून ताजे ताजे पेरू आणले तुला आवडलेत ना?
हो, एकदम मस्त आहे. तर मी आता ह्या पेरूची मस्त चटपटीत भाजी बनवणार आहे.
भाग्यश्री तुम्हाला इतकी छान भाजी बनवून दाखवणार आहे ना, तुम्ही उद्यापासून लगेच भाजी बनवायला सुरू करणार. अशी भाजी नित्यनियमाने आम्ही पेरूची बनवत असतो आणि नेहमी खात असतो.
आपल्याला पेरू कुठं पण भेटतात आता बाजारामध्ये, मंडईमध्ये, त्याच्यामुळं पेरू कुठं भेटतील कुठं नाही असं काळजी नाही आता.
हो हा,
दिसले की घेत जा आणि मस्त पेरू खात जा, पेरूची भाजी बनवत जा.
पूर्वी असं म्हटलं जायचं पेरूने सर्दी होती, तर पेरूने कधीच सर्दी होत नाही. ज्यांना कफाचा त्रास आहे ना त्यांनी जरी पेरू खाल्ला, फक्त पाणी प्यायचं नाही वरून.
हो, पेरू खाल्ल्याच्या नंतर पाणी नाही प्यायचं.
हा, आणि पेरूला कधी मीठ मिरची लावूनच पेरू खायचा नाही का.
हो, आपण हे भाजीसाठी घेतलेले गावरान पेरू आहेत. आपण आता हे सगळे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. मस्त आपल्याला आंबट गोड तिखट भाजी बनवायची बरं का, आणि आपले लेकरं पण आवडीने खातात.
आणि मंडळी तुमच्या अनुभवासाठी सांगतो, जे पेरू तुम्ही हे दिसतायत ना रेषा तुम्हाला, ते सगळ्यात गोड पेरू असतात बरं का.
हो, आपण आता हे पेरू चिरून घेऊ आणि आपल्याला ह्या पेरूमधलं बी पण काढून घ्यायचंय बरं का. मस्त पिवळे पिवळे पेरू दिसते पण आतमधून पूर्ण कडक आहेत. जास्तच कच्चा जर पेरू असला ना तर मग तुरट भाजी लागते अहो, त्याच्यामुळे थोडेसे असे पिकलेलेच घ्यायचे म्हणजे मग छान भाजी लागते चवीला. आपण अशा पद्धतीने सगळं बी काढून घेतलंय पेरूचं. आपण पेरूमधलं सगळं बी काढून घेतलंय. आता बारीक फोडी करून घ्यायच्या आपल्याला पेरूच्या, असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आपण जसं भाजीसाठी बटाटा टमाटर चिरतो ना तशा पद्धतीने आपल्याला पेरू पण चिरून घ्यायचा आहे. आपण अगोदरच पेरू धुवून घेतले होते, त्याच्यामुळे नंतर धुवून नाही घ्यायचे. आपण चूल पेटून घेतली, कढई ठेवून घेऊ चुलीवर. कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ भाजीसाठी. एक पळीभर तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालंय, चमच्याभर मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली, एक चमचा जिरे, थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट. मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता ह्या भाजीची खरी चव वाढणार. आपण आता गुळ घेतलाय, ते गुळ पण चिरून घेऊ.
पेरूची भाजी आंबट गोड तिखट होते ना,
हो, मस्त लागते खायला. मी एवढा गुळ घेतलाय, आपण आता हे याच्यामध्ये टाकून घेऊ. पेरू चांगले परतलेत मसाल्यामध्ये, अजिबात पाणी टाकायचं नाही बरं का पेरू शिजायला. आपण आता हे गुळ टाकून घेऊ. गुळाने पाणी सुटत. आपण आता याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवून घेऊ, कारण की हे छोटे छोटे जे गुळाचे खडे आहेत ना सगळे विरघळून जातील वाफेने.
आणि त्यानंतरच आपल्या भाजीला खरी चव येईल बरं का.
हो, पाच मिनिटं झाले तर आपण आता झाकण काढून घेऊ. बघू आपली भाजी वाफळी का नाही. मस्त वाफ निघली आहे, मस्त पाणी सुटलंय गुळाचं आणि आपली भाजी पण छान शिजली. काय मस्त दिसते पा.
भाग्यश्री, इतका छान सुगंध आलाय ना आपल्या भाजीचा.
हो, आणि खायला पण अशी चवदार लागते बरं का.
हम्म हम्म
मस्त आंबट गोड तिखट भाजीची चव घेऊ आपण.
हो,
चला तर मग ही भाजी चपाती सोबत भाकरी सोबत पण खूप छान लागते बरं का खायला. आपण आज अशीच भाजी खाणार आहोत.
मंडळी आठवणीने भाजीची चव घेण्यासाठी या तुम्ही. हो, लय छान भाजी बनवली भाग्यश्री. कशी झाली भाग्यश्री भाजी?
एकच नंबर
लय छान झाली. वा वा वा,
छान झाली ना?
लय छान झाली भाग्यश्री. काही म्हण, तुझ्या हाताला चवच लय छान आहे. आणि पेरूची जर भाजी बनवली ना इतकी छान होते ना मंडळी. आज ज्या पद्धतीने भाग्यश्रीने तुम्हाला भाजी बनवून दाखवली ना सेम तशीच बनवा. आणि किती सोपी आहे भाग्यश्री भाजी आहे ना, आणि झटपट होणारी भाजी आहे.
हो,
आणि मंडळी तुमच्या लहान मुलांना ही पेरूची भाजी इतकी आवडेल ना. आता बघा ना आम्ही कशी भाजी खातोय, चपातीबरोबर भाकरीबरोबर तर इतकी छान लागते, पण तुम्ही अशी सुद्धा पोहे शिरा खाल्ल्यावर ही भाजी खाऊ शकता. इतकी छान भाजी झाली,
काय मस्त लागते, चटपटीत, आंबट गोड तिखट.
लय लय छान. आता तनुन दादा येतील ना, अशी आवडीने भाजी खातील ना.
हो, चपाती सोबत तर एकदम छान लागते. लहान लेकरं आपले असे नाही खाल्ली ना तरी आपल्या लहान लेकरांना चपाती सोबत नक्की आवर्जून द्या बरं का ही भाजी.
बरोबर आहे ना. आपलं जर कोणी आवडीचं असेल तर फक्त घरातली लहान मुलं असतात, त्याच्यामुळे त्या लहान मुलांना जपलंच पाहिजे. असे नवीन नवीन पदार्थ नेहमी त्यांना खायला दिले पाहिजे ना. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा पेरूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मंडळी आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आणि मंडळी आजचा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा बरं का.
आणि तुम्ही पण अशीच पेरूची भाजी बनवून खा आणि कमेंट करून नक्की कळवा कशी चव झाली तुमच्या भाजीची. ही भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे कमेंट करून कळवा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.